येणाऱ्या काळामध्ये चीन विरोधात आपले धोरण कसे असले पाहिजे? लक्षात ठेवावं की चीन पाकिस्तानला प्रचंड प्रमाणामध्ये मदत करतो आहे. 20 अब्ज डॉलर्सची त्यांनी शस्त्र दिली आहेत, त्यांना तंत्रज्ञान पुरवलेलं आहे. त्यांनी 5-6 सॅटेलाईट हे केवळ पाकिस्तानकरता आकाशात घातले होते. म्हणजे तंत्रज्ञानाची मदत असो की शस्त्रांची असो की फायटर एअरक्राफ्टची असो की मिसाईल्सची असो, सगळ्या प्रकारची मदत चीन पाकिस्तानला करतो आहे आणि पाकिस्तानला युद्ध जास्त चांगल्या पद्धतीने लढण्याकरता मदत करतो आहे. तर म्हणजे आपल्या मनात काही डाऊट नको की चीन आपला नंबर 1 शत्रू आहे आणि चीनी शस्त्रांमुळे आपले जे काही सैनिकांना वीरगती प्राप्त झाली तर त्याकरता जबाबदार चीनी शस्त्रसुद्धा आहेत. म्हणून चीनला क्लिअर कट मेसेज मिळाला पाहिजे की तुम्ही आमचे शत्रू आहात आणि चीनच्या विरोधात सुद्धा आपण एक बहुआयामी लढाई ही सुरू करायला पाहिजे. जसं आपले नागरिक म्हणतात की पाकिस्तानला धडा शिकवा, POK जिंका, तर तशाच प्रकारची बहुआयामी लढाई ही चीनच्या विरोधात सुद्धा व्हायला पाहिजे. कारण चीन पाकिस्तानचा वापर करून भारताविरुद्ध प्रॉक्सी वॉर लढतो, ज्याच्यामुळे भारताची जी आर्थिक प्रगती आहे ती थांबते. चीनच्या विरोधात करण्याकरता अनेक कारवाया आहे, परंतु सर्वात महत्त्वाची कारवाई म्हणजे चीनवरती आपण आर्थिक बहिष्कार घालायला पाहिजे. प्रत्येक नागरिक, भारतीय नागरिकांनी चीनी वस्तूंवरती बहिष्कार घालायला पाहिजे. आपलं कॉर्पोरेट वर्ल्ड असो की व्यापारी असो, त्यांनी चीनमधनं कुठलीही गोष्ट विकत घ्यायला नको आणि जर असे व्यापारी किंवा कॉर्पोरेट वर्ल्ड ऐकत नसेल तर त्यांच्यावरती बहिष्कार घालायला पाहिजे. बहुआयामी युद्ध चीनच्या विरोधात.